नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज सतरा जुलै दोन हजार चोवीस. आज सकाळी उजनी धरणाची टक्केवारीची काय स्थिती आहे, गेल्या सहा दिवसामध्ये <clears throat> उजनी धरणामध्ये किती पाणी वाढलेलं आहे तर आणि पावसाचं प्रमाण काय राहिलेलं आहे, दौंडचा विसर्गामध्ये किती बदल झाला आहे, बंडगार्डनचा विसर्ग किती आहे आणि त्याचबरोबर उजनीच्या वरील असणारी एकोणीस धरण आणि निराखोऱ्यातील पाच धरणाची सध्याची पाण्याची साठवणीची स्थिती काय आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सहाशे साठ मीटर, तर एकूण पाणी साठा हा एक हजार तीनशे त्र्याऐंशी पॉईंट एकोणचाळीस दशलक्ष घनमीटर अर्थात अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याण्णव टी एम सी म्हणजे जवळपास एकोणपन्नास टी एम सीपर्यंत उजनी धरण आलेलं आहे. तर मायनस साठ्यामधील चारशे एकोणीस पॉईंट बेचाळीस दशलक्ष घनमीटर पाणी साठा अद्यापही भरणे बाकी आहे, म्हणजे जवळपास चौदा पॉईंट एक्क्याऐंशी टी एम सी म्हणजे पावणे पंधरा टी एम सी आसपास पाणी आपल्याला मायनस साठ्यातून बाहेर पडण्यासाठी लागणार आहे. तर टक्केवारी बघितली तर आज सकाळी टक्केवारी ही सत्तावीस पॉईंट चौसष्ट मायनस सत्तावीस पॉईंट चौसष्ट एवढी होती. गेल्या तीन दिवसामध्ये वरील भागामध्ये जो पाऊस झाला त्या पावसाचा परिणाम असा झाला की जवळपास या तीन दिवसामध्ये सव्वा तीन टी एम सी पाणी आपल्या उजनी धरणात वाढलेलं आहे. तर टक्केवारीचा हिशोब बघितला तर सहा पॉईंट सत्तावीस टक्के या तीन दिवसात पाणीसाठा वाढलेला आहे. परंतु दुसरी खेदाची बाब की आपल्या उजनीमध्ये येणारा दौंडच्या विसर्गामध्ये जी वाढ झाली होती एकवीस हजार आठशे त्र्याण्णव म्हणजे जवळपास बावीस हजारापर्यंत गेला होता, तो आकडा हळूहळू कमी येताना दिसतोय, कारण त्या भागातील पावसाने थोडीशी विश्रांती घ्यायला सुरुवात केलेली आहे. तो आता सध्याला आठ हजार पाचशे सोळा क्युसेकचा विसर्ग दौंडमधून आपल्या उजनीत मिसळतो आहे. तर बंडगार्डनमधून येणाऱ्या विसर्गामध्येही बदल झाला आहे, त्यामध्ये घट झाली, कारण काल दिवसभरामध्ये वरच्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये किंवा उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये कसलाही पाऊस झालेला नाही. पाऊस थांबलेला असल्यामुळे बंड गार्डनमधून सध्याला नऊ हजार सातशे चाळीस क्युसेकचा विसर्ग दौंडच्या दिशेने येतोय. तर आता <clears throat> गेल्या दोन तीन दिवसामध्ये जो पाऊस झाला त्या पावसामुळे वरची एकोणीस धरणापैकी ज्या दा धरणाची परिस्थिती सुधारली, टक्केवारीमध्ये वाढ झाली, त्याचा आपण सविस्तर आढावा घेऊ. त्यामध्ये सध्याला येडगावमध्ये चौतीस पॉईंट नव्याण्णव टक्के पाणीसाठा झाला आहे, वडजमध्ये सत्तावीस टक्के, चिलेवाडीमध्ये चाळीस टक्के, कलमोडीमध्ये त्र्याऐंशी टक्के, सगळ्यात जास्त कलमोडीमध्ये झालेला आहे. त्यानंतर वडिवलीमध्ये पंच्याहत्तर टक्के साठा झालेला आहे, आंध्रामध्ये पस्तीस पॉईंट बेचाळीस टक्के, पवनामध्ये छत्तीस टक्के, कासारसाईमध्ये शेहेचाळीस टक्के, मुळशीमध्ये बत्तीस टक्के आणि टेमघरमध्ये तीस टक्के, पानशेतमध्ये अठ्ठेचाळीस आणि खडकवासल्यामध्ये एकोणसत्तर टक्के पाणीसाठा झालेला आहे.
तर निरा खोऱ्यातील असणारे जे पाच धरणं आहेत त्या पाच धरणापैकी पाच चार धरणाची परिस्थिती जरा पहिल्यापेक्षा वधारली आहे, सुधारली आहे. त्यामध्ये गुंजवणीमध्ये शेहेचाळीस टक्के पाणीसाठा झाला आहे, निरामध्ये निरा देवधरमध्ये तीस टक्के, भाटघरमध्ये सदोतीस पॉईंट पन्नास टक्के, तर वीर धरणामध्ये अडतीस पॉईंट पंचवीस टक्के एवढा पाणीसाठा झालेला आहे. आता दोन दिवस जर पाऊस पडला तर ह्या धरणाची अशी पशी प परिस्थिती सुधारलेली आहे. तर आणखी दोन चार दिवस पाऊस असाच राहिला किंवा पडला तर <clears throat> हे धरणं शंभर टक्के नक्कीच लवकर होतील. त्यामुळं आपल्या उजनीच्या दिशेनं त्या धरणातून विसर्ग सोडण्यास सुरुवात होईल अशी आशा आहे, अपेक्षा आहे आणि लवकरच ते घडेल आणि आपलं उजनी धरण भरेल. शंभर टक्के नव्हे, एकशे दहा टक्के अकरा टक्के उजनी धरण भरेल अशी मी तर अपेक्षा आशा व्यक्त करतो. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.